सर्वांचे सहर्ष स्वागत. तर आपल्याला इयत्ता पाचवी वर्गासाठी पॅट व्यतिरिक्त इयत्ता पाचवी वर्गासाठी स्वतंत्र अशी वार्षिक प्रश्नपत्रिका, वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका आपल्याला म्हणजेच वर्ग शिक्षकांना काढावयाची आहे. तर गेल्या वर्षी मी इयत्ता पाचवी वर्गासाठी ही स्वतंत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका काढलेली आहे. ही प्रश्नपत्रिकाचं जे स्वरूप आहे ते सेम टू सेम पॅटसारखंच असणार आहे. त्यानुसार आपल्याला सूचना मागील वर्षी देण्यात आलेल्या होत्या. तर पॅटच्या धर्तीवर आधारित किंवा पॅटवर आधारित वार्षिक परीक्षा वर्ग शिक्षकांनी काढलेली इथं मी दाखवत आहे प्रश्नपत्रिका. तर पहा, टोटल आपल्याला 10 तोंडी आणि 40 लेखी अशी प्रश्नपत्रिका काढायची विषय आहे प्रथम भाषा मराठी. तर तोंडीसाठी या ठिकाणी 10 मार्कासाठी हे 2 प्रश्न मी काढलेले आहेत. खालील प्रश्नांची उत्तरे सांगा आणि चित्र पहा आणि 4-5 वाक्यात वर्णन करा. ओके, तुम्ही प्रश्न स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर लेखीसाठी प्रश्न पहिला आहे, खालील संवाद वाच आणि खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी मी संवाद दिलेला आहे, अपरिचित असा संवाद आहे, तो परिच्छेद विद्यार्थ्यांनी वाचायचा आहे आणि त्यावरील प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. तर पुढील परिच्छेद आपण पाहूया. तर पहा, हा संवाद असा आहे. या संवादाचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. पुढे पहा, यावर आधारित प्रश्नोत्तरे. प्रश्न पहिला, वरील संवाद कोठे झाला असावा? प्रश्न दुसरा, वरील संवाद किती जणात झाला असावा? प्रश्न तिसरा, धोंडू रानात कशासाठी जात होता? आणि प्रश्न चौथा, वरील वर्णनावरून शेतात कोणत्या हंगामाचे पीक आहे असे तुम्हाला वाटते? तर या 4 प्रश्नांची उत्तरं इथं गुणदानसुद्धा देण्यात आलेला आहे, 1 1 1 आणि चौथ्या प्रश्नाला आहे 2 गुण. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौथा, खालील सूचना फलक वाच आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. इथं सूचना फलक दिलेला आहे. तर पहा, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा आपल्या पाठ्यपुस्तकातीलच हे सूचना फलक आहे, तिथे सुद्धा हा सूचना फलक तुम्ही पाहून लिहू शकता. ओके, पुढे यावर आधारित प्रश्न उत्तरे पहा आपल्याला. प्रश्न पहिला, पाणी पुरवठा बंद याबाबतची सूचना कोणत्या विभागाद्वारे करण्यात आलेली आहे? गुण 1. कोणत्या तारखेस पाणी पुरवठा बंद राहणार आहे? गुण 1. हे सूचना फलक कोणत्या तारखेस लिहिले आहे? गुण 1. पाणी बचतीसाठी 2 उपाय सांगा. गुण 2. ओके, त्यानंतर पहा, सूचनेप्रमाणे उत्तरे लिही. अधोरेखित शब्दांचे लिंग बदलून वाक्य पुन्हा लिही. सागर गावाला गेला, आजी छान गोष्ट सांगते. इथं 4 गुण मी दिलेले आहेत, कारण लिंग बदलून वाक्य पुन्हा लिही, लिंग ओळखायला, बदलून पुन्हा वाक्य लिहायला, असे एका उत्तराला 2-2 गुण इथं दिलेले आहेत. ओके, पुढे भूतकाळी वाक्य बनव, यालासुद्धा 4 गुण आहेत.
राजूला खाऊ आवडेल. रमेश कुंड्यांची देखभाल करतो. तर या वाक्यांचा काळ बदलून तुम्हाला भूतकाळी करायचा आहे. पुढे वाक्यातील क्रियापद ओळखा, 2 गुण. मुले क्रीडांगणावर खेळतात. वाघ डरकाळी फोडतो. क्रियापद बदलून आपल्याला इथं क्रियापद ओळखून ह्या कंसामध्ये लिहायचं आहे. पुढे प्रश्न सहावा, खालील कवितेच्या ओळी पूर्ण कर. पीक पिवळे पिवळे, 2 ओळी सोडलेल्या आहे. खाली ठेवा रे गोफणी. इथं कवितेच्या ओळी तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत आणि यासाठी असणार आहेत 2 गुण. पुढे योग्य विरामचिन्हांचा वापर करा. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोण आहे? इथं कोणतं विरामचिन्ह येईल ते चौकटीत लिहायचं आहे. किती मोठा साप, इथं विरामचिन्ह चौकटीतला, यालासुद्धा 2 गुण असणार आहेत. गटात न बसणारा शब्द ओळखा. सुंदर, फूल, टवटवीत, कोमेजलेले, हिरवेगार. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द ओळखा आणि खाली लिहा. 1 गुण असणार आहे. त्यानंतर आहे खाली दिलेल्या मुद्द्याच्या आधारे, शेवटचा प्रश्न असणार आहे बरं का. खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे गोष्ट तयार करून लिही. गोष्टीला योग्य शीर्षक दे. एक कोल्हा, खूप भूक लागणे, रानावनात फिरणे, द्राक्षांचा मळा, तोंडाला पाणी सुटणे, खूप उड्या मारणे, तोंडात द्राक्ष न येणे, द्राक्षे आंबट म्हणणे, कोल्हा निघून जाणे. तर ही गोष्ट तुम्हाला पूर्ण करायची आहे आणि या गोष्टीला शीर्षक म्हणजे नाव द्यायचं आहे. ओके, अशा पद्धतीने इयत्ता पाचवीसाठी प्रथम भाषा मराठीची वार्षिक परीक्षेसाठी प्रश्नपत्रिका मी काढलेली आहे. नमुना म्हणून तुम्ही याचा अभ्यास करू शकता. Thank you.